हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ऑगस्ट महिन्याचा नवीन जी आर आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून रक्षाबंधन निमित्त तुम्हा सर्वांना का मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. मग तो भत्ता कधी मिळणार आहे याची इन्फॉर्मेशन आज या जी आर मधून आपल्याला मिळेल. आजचा जी आर आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. हा जी आर नेमका काय सांगतो त्याबद्दलची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा असणार आहे ना की या हा जर व्हिडिओ आपल्या लाखो महिलांपर्यंत पोहोचला, महाराष्ट्रातील असंख्य महिलांपर्यंत पोहोचला, तर आपण सरकारकडे एक मागणी करणार आहोत की आमच्या लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये द्या. साडेचार हजार रुपये कसे द्यायचे? जून ते पंधराशे, जुलैचे पंधराशे प्लस ऑगस्टचे पंधराशे. ज्या महिलांना जूनना जूनचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना साडेचार आणि ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला आहे त्यांना तीन हजार जुलै आणि ऑगस्ट. ही मागणी आपण सरकारकडे करत आहोत, बरोबर? तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच लाडक्या बहिणी आणि लाडक्या ताईंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला हा रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळू शकतं. बघा, चार ऑगस्टची न्यूज आहे. हा जी आर काय आहे आपण त्याबद्दल चर्चा करूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या महिलेला तिच्या स्वातंत्र्य आधार संलग्न बँक खात्यात म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर किती रुपये दरमहा दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी रक्कम देणार आहे. मग सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अनुदानित तीन हजार नऊशे साठ कोटीची तरतूद करण्यात आली होती. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये सामाजिक आणि न्याय विशेष सहाय्य विभागाने शासनाच्या निर्णयामध्ये किती रुपये अजून ऍड केले आहेत? चारशे दहा कोटी, बरोबर, तीस लाख, चारशे दहा कोटी तीस लाख हा निधी सुद्धा काय केलेला आहे, पारित झाला आहे. आणि ज्यावेळेस हा जी आर येतो प्रत्येक महिन्यामध्ये त्यावेळेस तुम्हाला त्या महिन्याचा हप्ता लगेच मिळायला सुरुवात होतो, बरोबर. तर म्हणून मला असं म्हणायचं आहे की आता तुम्हाला वेळ करायची गरज नाही. आता तुम्हाला येणाऱ्या चार दिवसामध्ये म्हणजे आठ ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे यायला पाहिजे, पंधराशे रुपये यायला पाहिजे, बरोबर. असं सरकारने आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार पुढे काय करणार आहोत, आपल्या बहिणांच्या इच्छा त्यांच्या समोर नेऊन ठेवणार आहोत, बरोबर. तर मला या असं म्हणायचं आहे की ज्या महिलांना, ज्या ताई लोकांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की कुणाला जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही, बरोबर. त्यांना जूनचा मिळाला पाहिजे, जुलैचा मिळाला पाहिजे, सोबत ऑगस्टचा मिळाला पाहिजे. असं साडेचार हजार रुपयाचं मानधन त्यांना किंवा हप्ता त्यांना मिळाला पाहिजे येणाऱ्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला. ज्या महिलांना जुलैचं जूनचं मिळालेलं आहे त्या महिलांना किती मिळाला पाहिजे, तीन हजार रुपये मिळायला पाहिजे, बरोबर. नाहीतर काय किती मिळणार आपल्याला, पंधराशे रुपये मिळणार आहेत. पण यापैकी जर तुम्हाला साडेचार हजार आणि तीन हजार पाहिजे असेल तर या व्हिडिओला तुम्हाला जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावं लागेल. तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, प्रत्येक तुमच्या स्टेटसला हा व्हिडिओ ठेवा, जेणेकरून आपली मागणी आहे सरकारपर्यंत पोहोचेल आणि सरकारला आपल्या लाडक्या बहिणींना खुश करावं लागेल, बरोबर. तर मला हीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे लाडक्या बहिणींनो की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.